नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अकरा कोटी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी pm kisan सन्मान निधी योजनेअंतर्गत दरवर्षी सर्व लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सहा हजारची रक्कम थेट हस्तांतरित केली जाते, ज्यामुळे तीन लाख कोटीहून अधिक रक्कम हस्तांतरित करण्यात आली आहे. आतापर्यंत सुमारे अकरा कोटी शेतकरी कुटुंबे रक्कम हस्तांतरित करण्यात आली असल्याची माहिती या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. आता pm kisan mobile app हे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा ठरत आहे. आधुनिक तंत्रज्ञानाने शेतकऱ्यांना मदत करणे ह्या ॲपचा उद्देश आहे. आता या ठिकाणी ई के वाय सी, नवीन शेतकरी नोंदणी, स्वतः नोंदणीकृत स्थिती, स्वतः नोंदणीकृत शेतकऱ्यांचे अद्ययावतीकरण, लाभार्थी स्थिती आणि हेल्प डेस्क क्वेरी फॉर्म या ठिकाणी या ॲपमध्ये दिला जाईल. आता या ठिकाणी या ॲपच्या माध्यमातून तुम्हाला सर्व माहिती एकाच ठिकाणी मिळणार आहे. आता पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर pm kisan योजनेचे मान्यता म्हणजे आर्थिक सुरक्षा आणि आदर. आत्तापर्यंत सुमारे अकरा कोटी शेतकरी कुटुंबांना लाभ मिळाला असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे आणि तीन लाख कोटीहून अधिक रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झालेला आहे. आत्तापर्यंत pm kisan योजनेमध्ये तीन लाख कोटीहून रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेली आहे. जर अद्याप आपण नवीन शेतकरी असाल तर तुम्हाला न्यू फार्मर रजिस्ट्रेशनवर रजिस्ट्रेशन करून या ठिकाणी वर्षाला सहा हजार रुपये तुम्ही उचलू शकता. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती सोळा हप्ते जमा झालेले आहे. आता या ठिकाणी अद्याप जे शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत पण त्यांना pm kisan योजनेचा हप्ता मिळाला नाही किंवा ई के वाय सीसाठी त्यांचं काही हप्ते थकीत असतील तर त्यांनी ई के वाय सी पूर्ण करून घ्यावं असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला सबस्क्राईब व शेअर करा.